भाऊ गज म्हणला का सहा महिने झाले की तुम्हाला वावर इकू, घर इकू.
आता एवढं ते बघा.
मी आणलं मला इकायचं नाही, म- मला इथंच राहा.
नाही नाही तसं नाही.
नाही मग आजी कोण नाही राहणार आम्ही नसल्यावर वैष्णवी आहे.
राहील.
हा.
नाही पण त्याला गावाकडं जायचं.
गाडी
म्हणजे आजी तुम्ही आईला नानाला आधी जाऊ द्या सांगा.
आणि मग का नाही जाऊ?
आणि ल- लक्ष्मीला गेलं ना तर मी दिवाळीला यायची नाही.
दिवाळी लोक यायच्या ना इकडं, मग आम्ही कस काय राहा तुम्हाला सोडून बाबा.
आता तर नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. काय ग, का रडती तू? तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. हे बघा इकडं चालू आहे खेळणं. काय म्हटलं आजी?
आ?
काय म्हटलं? आमच्या आजीचं असं म्हणणं आहे की महालक्ष्मी इथंच आणायच्या, नको म्हणे गावाकडे उगा जायचं यायचं
हम्म.
त्याला वाटतं की आपण गावाकडे जावं, पण आता आमची इच्छा आहे की महालक्ष्मी इथंच बरं आहे जाणं येणं.
काही.
नाही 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 नाही. आणि ल- लक्ष्मीला गेलं ना तर मी दिवाळीला यायची नाही.
दिवाळी लोक यायच्या ना इकडं, मग आम्ही कस काय राहा तुम्हाला सोडून बाबा.
आता हे विषय तर नवीनच ऐकायला भेटायला.
दिवाळीला तिथं
त्यांचं म्हणणं डायरेक्ट आहे की महालक्ष्मीला जायचं आणि दिवाळीला यायचं.
शांत बस, शांत.
आजी कोण सांभाळेल तुम्हाला तिथं?
तिथं का कोण का- काही नाही हो.
हा
तुम्हाला काही करता आलं असतं तर ठेवलं असतं आजी.
आ? काय
ती पोरगी बोलूच देणार नाही. आई उचल बरं तिला.
ऐकून घे शानू दीदी इकडे. आजीला आजीला कारल्याला जायचं, तुला जायचंय का आजी सोबत?
दीदीला
तुला जायचंय का?
आपल्या घरी आपल्या घरी राहते. हो ना, मग आपलं घर आहे ना तिथं.
ते ते काय म्हणायला बोल मामा इकडे त्याला बोल.
पण आजीनं नवीनच काढला की डायरेक्ट दिवाळी लोकच थांबायचं कारल्याला.
आजीला न्यावा का नाही असं झालंय मग आई. आपण काय करू माहिती आहे काय, तीन दिवस जाऊ महालक्ष्मीचा, आजीला इथं ठेवू.
हा, मी नाही बाई ऐकत. मला घरातून निघा वाटत नाही.
आजी कसं असतं, लेक नातू जिथं तिथं आपलं घर आहे की नाही?
ना भाऊ गज म्हणला का भाऊ गज म्हणला का सहा महिने झाले की तुम्हाला वावर इकू, घर इकू.
आता एवढं ते बघा, आता एवढं ते बघा.
मी आणलं मला इकायचं नाही, म- मला इथंच राहा.
नाही नाही तसं नाहीये, पण आता तुम्हाला एवढा जीव लावणारा लेक आहे, नातू आहे, सून आहे, सगळे तुम्हाला चांगलं.
घरचंच आहे पण.
काही तुम्हाला काही कमी आहे का सांगा?
नाही नाही, पण त्यांचं म्हणणं काय आहे की मला जे फ्रेश वाटतं ते गावाकडेच वाटतं. समजा गावाकडं कसं का व्हायना.
आपण आता कसं आहे, गावाकडे जर कोणी त्यांची सोय घेणार असतं तर आपलं आपण पण नसतं आणलं ना त्यांना इथं. पण आपण जेवढी सोय घेऊ शकतो तेवढं दुसरं कोणी घेऊ शकतं का?
घेईन का आजी सोय? तुम्हाला गॅस चालित पेटवता येत नाही, दिसत नाही आता जास्त काही. हा दुखायला लागलं ना तर कोणी पाहणार नाही असे लोक आहे काय.
एकतीसला बसत्या.
नाही बघतील पण गावाकडं पण गावाकडं पण लय आपुलकी असती, पण रोज नसती बघ, म्हणजे रोज नाही बघू शकत कोणी.
आपुलक्या मग
रोज नाही.
म्हणजे आता गावाकडं आपण कसं कुठं गावाला गेलो तर एक दिवस कोणी लक्ष ठेवायचं.
हा,
तुम्ही जर रोजच म्हणलं तर लोक कसे काय बघणार आहे? आपणच नाही बघू शकत दो- कोणाचं, तर लोक काय बघणार?
कोणी नाही कोणी नाही, तोंडापुरतच असतं सगळं.
कोणी कोणाचं नसतं.
हा, कोणी कोणाच तसं तांब्याभर पाणी द्यायला का?
आपण आपलं पण तसंच आहे, आपण बी कोणाचं पूर्ण करू शकत नाही
हा,
नाही करू शकत ना आपण.
सगळ्यांचं.
आपल्याला जर सांभाळायचं म्हणलं कोणा,
फक्त एक ना दोन दिवस, एक ना दोन दिवस कोणी.
हा आता आपल्याला कसं कुठं गावाला गिवाला जायचो आपण, कुठं बाहेर जायचो
दोन दिवस तीन दिवसही सांभाळू.
हा हा, आता राजूला नेलं समजा दोन दिवस खाऊ खाऊ घाल.
तर एक दिवस वहिनी त्या लक्ष ठेवायच्या ना. रोज रोज आता त्यांचे कामधंदे सोडून कसं काय बघणार त्या?
कोणी
आणि म्हणते मग कोणी खाऊ घालतो.
कोण नाही खाऊ घालत. यायचा
कोणी खाऊ घालायचं?
नाही नाही, खाऊ घालन आई
यायचा आवाज देणाऱ्यालाच कंटाळतो.
आई खाऊ घालायला खाऊ घालन कोणी एक भाकर देईल, पण बाकीच्या गोष्टी तुमच्या कोण करणार सांग बरं?
ज्या एक भाकर.
त्यांना पाणी तापवायचं, आंघोळ करायची, एवढ्या मोठ्या घरात एकट्या कशा राहतील त्या? राहतील का एकट्या राहसाल तुम्ही?
आजी
इथंच राहत.
अरे त्या दोन दिवस जर ते गेले का कुठं गावाला तर त्या पिशावा देतात, खरंच राहत्यान का? बावळ्यावानी करतात त्या. शिवणीला गेले माग ते तर
आता नव्हते गेले गावाकडे, दोन दिवस झोपले नाही का तिकडं रूम वर तिकडचे.
नाही घरी बी. हा, घरी बी गेले.
नाही नाही, त्या नाही एकट्या नाही राहू शकत.
नाही म्हणजे आता नाही राहू शकत त्या.
त्या म्हणायला लागल्या की अं,
आता आता त्यांना माहिती आहे का, आता खास गरज आहे त्यांना सगळ्यांची, कारण आता इथून पुढं समजा त्यांना थोडा आता प- प्रत्येक गोष्टीचा थोडा त्रास होईल ना, ते काळजी घ्यायला कोणी ना कोणी पाहिजे. पहिले होते पाय बिय सगळे व्यवस्थित होते तर त्यावेळेस करू शकत होत्या, पण आजी आता तुम्ही नाही करू शकत स्वतःचं, माहिती आहे का? तुम्हाला कुठंच बाहेर जायचं म्हणलं तर उचलून न्यावं लागतं.
पोळ्या करता येईल का आजी तुम्हाला? आजी भाकर करता येईल का तुम्हाला
हो आजी, तुमच्या हात, आई आपल्याला यांच्या हातची भाजी खायची होती, कशाची करणार होते आजी तुम्ही?
हरभऱ्याची?
हरभऱ्याची कधी करता?
जेव्हा म्हणलं तेव्हा.
ए वैष्णवी, आज संध्याकाळी तयारी करा.
त्याला
आजी
त्याला गॅस गॅस खाली काढून द्या.
गॅस खाली नाही तर मस्त गॅस होट्यावर बसते त्या.
नाही नाही.
नाही नाही, गॅसच्या वाट्यावर नाही जमणार त्यांना.
गॅस खाली काढून द्या ना, खाली बसून कर.
हा,
हा मस्त करा, कारण अं, भरपूर जणांना तुमच्या हातची भाजी खायची आहे.
नको ना. इकडे पहा, इथं पदर.
ए दीदी, काय ग?
पुन्हा विशेष पुन्हा तिखट काय हाताने टाकून दे.
हा,
नाही तिखट सगळं सगळं ते भाजीच त्या करणार आहे पूर्ण.
मिर मिरच्या शेंगा, शेंगा मिरच्या द्यायची भाजी.
हा हरभऱ्याची भाजीच त्या करणार त्यांच्या हातात, नाही का आजी?
आजीला तिखट फार आवडतं.
माझं पदर घे.
आजीचे दिवस मोजणं चालू आहे आता, ज- महालक्ष्मीला जायचं तर एक एक दिवस एक एक दिवस मस्त हे करणं चालू आहे.
आता काय एक दीड महिने दोन महिने.
नाही, सप्टेंबर लागता ह्याच्यातच येते, ऑगस्ट एकतीसलाच बसतात.
हो का? एक सप्टेंबरलाच.
मग काय नाही, आता एक तर महिना पुढचा.
दीड महिना, दीड महिना आता.
एकतीसला, एकतीसलाच.
हा ना, पुढचा महिना नाही, पंधरा वीस दिवस आता.
हा,
इकडे पहा पदर.
हा पदर घेतला का? तर आम्हाला जायचं आहे आता बाहेर मार्केटला, त्याच्यामुळं आमची तयारी चालू आहे. वैष्णवी, झाली का तयारी तुझी? काय काय आणायचं काय काय नाही तू लिहिलं का? किराणा बिराणा काही असेल ना तर लगेच घेऊन.
किराणा आणायचा.
हां, थोडंफार किराणा बिराणा सगळा घेऊन येऊ. आज वैष्णवी येते सोबत. आज मोठी गाडी न्यायची आहे आपल्याला, त्याच्यामुळे ती सोबत येते. कारण प्रत्येक वेळेस काय होतंय, गाडीवर जायचं म्हणलं तर
अरे माझ्या भाषेचे लेकरं आहेत तिकडं मला नाही नेले.
नेऊ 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 तिकडे.
तर आजीचं काय विषय माहिती आहे का, त्यांचे भाषांचे मुलं इकडं
पावा वाटायला लागले त्याचे लेकरं.
ठीक आहे.
राहतात. कुठं राहतात रे बाई ते?
तळेगाव दाभाडेला राहतो.
तळे
एकटा का बरं?
दाभाडे.
तळेगाव दाभाडेला राहतात. तर आम्हाला जायचं आळंदीला, पण आता सध्या आजच जायचं होतं, आमचं फिक्स झालं होतं, पण त्या आता दिंडीत तिकडं गेलेली आहे, पादुका त्या येतील ज्ञानेश्वर महाराजांच्या, त्यावेळेसच आपल्याला जायला व्यवस्थित राहील, दर्शन व्यवस्थित होईल त्या
आणि आळंदीला पण येत राहतो ना. हा.
आता दोन महिने होत आले पावा.
हिशोबानं. आणि आजीला पण न्यायचं आहे आपल्याला पाहुण्यांच्या घरी.
नाही, तसं काही नसतं.
हो न्यायचं ना, आजीला पण न्यायचं आहे आम्हाला पाहुण्याच्या घरी.
साडीचं लयच
भरपूर दिवस झाले त्या पण म्हणताय न्या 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 न्या. तर नाना पण इथं आहे.
हे
आता एक चार आठ दिवसात आपण तयारी करणार आहे.
साडी लय आवडायली पंधरा. बरं बरं.
तुला साडी आणली ना ग? साडी आणली ना तुला नवी नवी?
आता पाठी आणायची पाठी.
अ तुला घालायची का साडी? बर.
जा मग, जायचं लवकर.
चिठ्ठी लिहिली का तू?
वरण फोडणी देऊन टाकू.
लि ठेवली किराणाची
ठेवली ना. हा.
किती दिवसाचीच लिहिली?
कधी?
किती दिवसाची?
किती दिवस नाही, आठ दिवस झाले.
तर चला मग आपल्याला जायचं आहे आज
किती तुम्ही?
डीमार्टला जाऊ, नाही तर मग दुसऱ्या एखाद्या मॉलमध्ये जाऊ. बघू आता कुठं मिळतंय काय मिळतंय. तर काय महालक्ष्मीची जी खरेदी इथूनच करून घेऊन जाऊ आपण.
हम्म.
इथं लय महाग भेटत ना.
हम्म, इथून काय
महागच राहत.
काय न्यायचं आपल्याला खरेदी, फराळ पाणी करायचं.
आपल्याला फक्त ते पडदे घ्यायचे बघ.
फराळ तिकडच करायचं असेल ना का इथं करायचं?
हा, तिकडेच मग मला पण यांना म्हणलं आम्ही दोघ जण गणपती बसायला जाऊ.
आणि
तुम्हाला मग दहा अकरा दिवस
मग घरचं आवरणं, गणपती बसवणं.
मग आजी राहते ना काय, आजी बी तुमच्या सोबतच नेते.
नाही नाही, आम्ही एसटीन जाऊ, तुम्ही गाडी नाही या. मग आजी घेऊन कोण नाही राहणार ते, आम्ही नसल्यावर वैष्णव आहे ना.
गाडी
हा, मग गाडी एक
नाही, पण त्याला गावाकडं जायचं.
म्हणजे आजी तुम्ही आईला नानाला आधी जाऊ द्या सांगा.
आणि मग काऊन नाही जाऊ द्या. तिथं काय द्यायला
करमत का इथं? तुम्ही कितीला जासा?
करमत का
का?
मग आता गणपती कधी बसायची?
इथं?
पंचवीस सत्तावीस पंचवीस ला जा तुम्ही.
आणि लक्ष्म्याला येते भाऊ का?
हा
हो.
पण मग हलता
महालक्ष्मीला नाही हो, गणपती बसवायला आईन ते आधी चार पाच दिवस जाणार आहे.
हा. जाऊन गेली तर मग.
तेव्हा थांबसाल ना तुम्ही आमच्यासोबत?
कोणा
मग आपण जाऊ सोबत गाडीत, नाही का?
राहील ना रे बापा.
तर सगळ्यात मोठा कटाळा राहायचा, पण राहत्या म्हणताय आता बघू आता जायच्या टायमालाच. बाकीची
दररोज म्हणते कधी जायचं कधी जायचं दोघं गेलं.
सोमवार. नाही नाही, आता ते हरताळ.
त्या दिवशी नाही ना नाना.
तिला एक एकलीला ठेवून कसं राहीन मी?
हा.
चालतंय मग, काही विषय नाही आहे. या पोरीला घेऊन जा आई, घेऊन जाय तिला आई.
पोरगी नसल्यावर मला नाही करमायचं रे.
मला वाटतं आज एक चक्कर
पोरगी काय करून घेईन तिथं?
आई सोबत नाना सोबत जायचं का?
मारायला घेऊन जाऊ, एक चक्कर
आ?
कुठं कुठं?
राहील का रे जालन्याला?
नाही राहत.
पण कशाला जायचं तुला? हो.
कुठं? हा,
या वाटतं एक चक्कर मारून.
तिला लय जा वाटायला लागलं.
नाही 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 जायचं.
पण आता एका
आईला का?
त्या
महिन्यातच जाणार.
कुठं?
हा
दोघांसोबत जायचं का गावाकडं?
गावात ती म्हणती एकदा एक चक्कर मारून यावं.
कोण?
नाही म्हणते ती.
तुझी मम्मी.
कधी चक्कर मारून आली?
आता.
महालक्ष्मीच्या आधी?
हा.
का बरं?
जाऊन या, जाऊ दे आता महालक्ष्मीला जाऊ. एक महिना
आई चक्कर मारायला बी काय आहे नेमकं?
महालक्ष्मीलाच जाय तू, मरमर करू नको.
गणपतीला जा ना अगोदर.
आईला इथं थोडं करमना झालं, त्याच्यामुळे आई म्हणते एक चक्कर मारून आहे. आणि ते एक अं, सानवीला पण. सानवी जाती तू आईसोबत? आईसोबत जाती तू गावाला?
कारल्याला.
या दोघांसोबत जायचं का?
सानवी नसल्यावर मला नाही करमायचं रे बाबा.
जायचं का?
मला तिथून इथं आलं तर बा ती करमत का म्हणली, म्हणलं पोरी करमत बाय.
जाते कारल्याला? हो का नाही? नाही म्हणते ती हो, नाही.
नाही जायचं? आईसोबत नाही जात तू? जा आई, जाय मग आई तू
चालले मी गावाला.
चल चल आपण जाऊ.
जा.
चल चल.
ते ना.
तिचं म्हणणं आहे तू बी जाऊ नको आणि मला पण घेऊन जाऊ नको, इथंच राहा म्हणून. इथं करमत का तुला? ए दीदी, ती जाऊ देत नाही आईला आणि नानाला. नाना तुम्हाला जायचंय का?
हा, मी जाऊ का?
यायला गेल्यावर काय माहिती येते.
नानाला काम आहे, त्यांना जायचंय वाटतं. ते काय करते काय माहिती.
रवी राहिला माया संग, जिथं गेले तिथं माया संगच होता. मला त्याच्या वाचून करमत नव्हतं.
सगळ्यात आजी सोबत सगळ्यात जास्त मी त्यांच्या माहेराला राहिलेलो आहे.
मस्त जाऊन राहत होते आजी तुम्ही आठ आठ दिवस.
हा.
पंधरा पंधरा दिवस आजीच्या माहेराला मी.
अरे हो, त्रेसष्ट वय झालं. आजीच्या आधी चाळीस असेल, मग शंभर झाले का नाही?
भरपूर जणांच्या कमेंट आहे की बाबा आजीचं नानाचं वय जास्त नाही, त्याच्यामुळे आजीचं वय एवढं नसेल, एकशे पाच नसेल.
शंभर झाले ते.
पण काय विषय माहिती आहे का, किती किती मुलं मुली होत्या आजी तुम्हाला?
सहावा सहावा नंबर आहे त्याचा.
नानाचा आहे सहावा नंबर आणि त्याच्यामुळं वयाचं मला तरी वाटतं एकशे पाच असणारच आहे त्यांचं शंभर टक्के.
एकदा काका एवढं पोरं हो वारले.
हा, मग तर खरंच.
अरे ह्या कमला त्याचं वय आहे सत्तर पंच्याहत्तर, सत्तर सत्तर
आत्याचं का आपल्या?
त्या किती नंबरच्या आहे आत्या?
असं पहिलेच वाटत.
नाही दुसरं.
दुसऱ्या नंबरच्या ज्या आत्या आहे आमच्या, म्हणजे आजीला जे दुसरं अपत्य झालं आत्या, त्यांचं वय आता जवळपास पंच्याहत्तरच्या जवळपास आहे.
हा हा
बरोबर आहे.
आणि त्यांच्या अगोदर एक अपत्य होतं,
हा.
हम्म.
त्यामुळं आजीचं वय आहेच शंभरच्या पुढं.
म्हणजे शंभर टक्के आम्हाला बी माहीत नाहीये, पण ते सगळ्यांचं जर वय हे करून बघताय ना,
त्यांच्या लेकरा मुलाचं समजा त्यांच्या मुलगी पंच्याहत्तरची आहे, तर मग त्या दुसरा नंबर पुढं आता
हां, त्यांची दुसऱ्या नंबरची मुलगी जी आहे ती पंच्याहत्तर वर्षाची आहे. त्या हिशोब त्याच्या आधी एक हे होतं, तर त्या हिशोबानं आम्ही अंदाज लावला शंभर एकशे पाच असणारच आहे त्यांचं वय. आणि त्यांच्यासोबतचे जेवढे आहे का त्यांच्या म्हणजे आम्ही अंदाज लावला ना वयाचा, समजा ते अक्का
कोणीच नाही.
नाही नाही, त्यांच्या माहेरात पण कोणी नाही त्यांच्या
आहे, बाई आहे
आणि हा, आणि गावाकडं नाही.
वयाचं, आणि त्यांच्या सासर म्हणजे आमच्या कारल्याला सुद्धा कोणी, गावात सुद्धा कोणीच नाही त्यांच्या वयाचं.
आता त्या काय म्हणत्या, मोठ्या अक्काचं राजनीच्या अक्काचं आणि माझं संग लग्न झालं, त्या वारल्या दोन तीन वर्ष झाली. आईचं म्हणतात समजा बरोबर होते आईला.
तुझ्या आईचं.
हा, तर आईचं झालं सात आठ वर्ष, दहा वर्ष व्हायला लागले आईला.
नाही, त्यांना आता त्यांना ते आठवत नाही त्या गोष्टी, पण त्यांच्या सोबतचे कोणी नाही, आसपासचे बी कोणी नाही.
ते कोणीच नाही राहिलं त्याचं समजा.
त्यांच्या आजी किती बहिणी होत्या तुम्हाला?
पाच
पाच जणी.
पाच बहिणी होत्या.
आम्ही धरून पाच जणी होतो.
पाच बहिणी एक भाऊ.
आणि त्या किती जणी आहेत त्यातल्या?
कोणीच नाही.
एक पण नाही.
कोणीच नाही. हम्म.
त्या मला फक्त एकच माहिती आहे वडगावच्या.
चुलत भाऊ नाही, बहिणी नाही. नाही मग त्या
चुलत भाऊ भाऊ जायच पण नाही राहिलेलं की
वडगावच्या
फक्त एकट्याची.
कोणीच.
का देऊळगावच्या काकाची आई मावशी.
आता काय त्या काकाचं वय किती, ऐंशी ऐंशी पंच्याऐंशी झालं.
हो, आपण गेलो तेव्हा पंच्याहत्तर होतो.
हो,
हा, बहिणीच्या मुलाचं.
बहिणीच्या मुलाचं वय.
त्यांच्या आजीच्या बहिणीच्या मुलाचं वय पंच्याऐंशी वर्ष झालं.
हा, त्या
त्या मोठ्या का लहान आहे?
मग आता
मोठ्या
त्या सगळ्यांनी मोठ्या
यायचं
पाच हसन भाऊच.
होत्या. त्याच मा पहिली
नाही, मग यांचं वय एकशे पाच शंभर टक्के.
नाही, पण मी नाही का, मी आजीच्या गणगोतातले राहिलेलो आहे आणि सगळे आजीच्या तिकडचे ना खूप प्रेमळ आहे. आमच्या आजीचे जे आहे ना अं, माहेरचं, म्हणजे आम्हाला कधीच त्यांनी असं अं, हे वेगळं धरलं नाही किंवा कुठलाही कार्यक्रम असो सगळे हजर असतात आमच्याकडं.
हो, आपल्याला आपल्यासाठी तर खरंच आहे. आणि ते तिथं राहत होते ना, ते त्याच्या मामाच्या मावशीची तर राहत होते, त्याच्यासाठी ते आपल्याला सगळ्याला असं मयाळू, दुसऱ्यापेक्षा दुसऱ्या बहिणीपेक्षा यायला चांगलं मानते ते.
नाही नाही, लय खूप प्रेमळ आहे तिकडचे लोक.
आणि स्वभाव चांगला होता ना.
ताडशिवनी, देऊळगाव राजा
नानाचा बी स्वभाव चांगला आहे, आजीचा बी स्वभाव चांगला आहे.
तर तिथं राहिले दहा
आजी नेहमी जायचे, आजीचे संबंध सगळ्यासोबत चांगले होते, त्याच्यामुळे सगळ्या सुख.
आपल्याला आपल्याला आणखी
मी एकली राहिले इथं आणि बा बारा तेरा चौदा वर्ष अशोक तिकडं होता.
शिकायला.
शिकायला होते का? कितवी पासून नाना शिकवाय शिकायला होते तुम्ही तिकडं?
शिकायला राहिला.
ते तिसरीपासून.
कितवी? दहावी पर्यंत.
हा, दहावीपर्यंत.
मग आजी इकडे एकट्याच होत्या का? का आजी जायच्या का चक्कर मारायच्या का अशा?
हा, उन्हाळ्यात.
पंच्याहत्तरला वडील वारले तेव्हा मी सिस्टीम शिकायला होतो.
शिष्टी कुठं परतूर जवळ का?
हा, काका तिथं मास्तर होते.
हम्म. हसन भाऊ नेवटे
हा.
आणि या ऐंशीला माझी मॅट्रिक झाली. एक्क्याऐंशीला ते एक वर्ष इकडं वावर ओतलेलं होतं, मग एक वर्ष तिथंच राहिलो. एक्क्याऐंशीला इकडं आलो, ब्याऐंशीला राहिलो, त्र्याऐंशीला लग्न झालं.
मग तुम्ही आले तसे मग शेतीतच अं, कामाला लागले का?
हा, लगेच रोजा राहायचे.
लगेच रोज.
बारा महिने रोजा राजी केली.
सात रुपये तर रोज होता.
आणि आजी ना, आजीचं तर पहिल्यापासून तेच. मग पहिले वावरच नव्हतं का आपल्याकडे काहीच?
अरे बाबा, दीड नंबर आणि कुटुंबर जागा हे बाप्पा घेतलं का?
पंचेचाळीस एकर वावर होतं.
दीड नंबर म्हणजे किती एकर?
पंचेचाळीस एकर.
पंचेचाळीस एकर वावर होतं.
एक तीस एकरचा नंबर होता आणि एक पंधरा एकरचा.
आम
पंचेचाळीस एकर.
चट घेऊन घेतलं आणि मग
जाऊ द्या आता, जाऊ द्या, दुःख नका मानू.
आजीच्या हाताला काहीच लागलं नाही याच्यातलं.
आपण आपण सध्या आनंदी आहे, सुखी आहे, काही अडचण नाही आहे कुठल्या
आनंदात आहे बाबा.
मग नाना इकडचं वावर घेतले तुम्ही, तुमच्या ह्याच्यानं घेतलं नाही का?
गोष्टी.
हा, नाही, तिकडे ऐकलं ना.
तिकडचं विकून घेतलं का?
हा, तिक तिकडे छत्तीस हजार आले ते आणि इकडे लागले अं, पंचावन्न हजार.
बाकीचे सगळे तुम्ही टाकले, बाकीचे सगळे नानांनी टाकले आणि इकडं वावर घेतलंय.
हम्म.
आपल्याला आता तिकडचं काहीच राहिलेलं नाहीये.
नंतर पुन्हा अडीच एकर घेतलं तीस न.
हा का?
तीस न अडीच घेतलं.
आजीचं जर ऐकायला गेले ना, लय मोठा संघर्ष आहे. आम्ही कमीत कमी शंभर वेळेस ऐकलेला आहे, प पन्नास शंभर वेळेस ऐकलेला आहे. त्याच्यामुळं पण भरपूर रवी कमेंट येते की तुम्ही आजीचं सगळं सांगा आम्हाला, आजी सांगतील का, आजीचा एक व्हिडिओ घ्या पूर्ण याचा.
घेऊ मस्त.
तर
नाही, आजीचा आम्हाला पॉडकास्ट घ्यायचा विचार आहे.
हा आजीचा पॉडकास्टमध्ये सगळे बरं, आजीचा आपल्याला पॉडकास्ट घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये आजी बऱ्यापैकी सांगतील.
काय वाटतं तुम्हाला ते सांगा.
कमीत कमी ते पॉडकास्ट चलल दोन तास, दोन तास.
अरे भाऊ आला तर म्हणला, या पाय आता सहा महिने होस तर राहायची इथं आणि तो घर दार चट इकू वावर आणि तुला तिथं घेऊन देऊ. मी बोललेच नाही. आणि मग मेवना आला तर मेवण्याला म्हणलं, ते अण्णा असं असं म्हणले तर मला इकायचं नाही आणि तिथं यायचं नाही, तुम्ही गोष्ट काढली तर म्हणा म्हणलं.
माहेरात यायचं नाही मला.
हा,
आजीला एवढा त्रास झाला पण गाव काही सोडलं नाही. तिकडं त्यांचे भाऊ ते म्हणत होते चला.
मग आता निघाल्यावर अं, म्हणे दाजी इकू तिथं ना आपण इथं आणू तिला. ते म्हणे ती की येत नाही, मला सांगितलं मी येत नाही, मी आपली इथंच राहील. मी आपली एकली राहिले.
ए पोरी, आजीला बोलू दे ना ग जरासं.
आणि मा
तर चला, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असाच आमच्या फॅमिलीचा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल डबल, तर त्याच्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपले पंधरा हजार झालेले आता. आता आपल्याला वीस हजारचा टप्पा गाठायचा आहे, त्याच्यासाठी असाच सपोर्ट राहू द्या आणि व्हिडिओला अशीच व्ह्यूज येऊ द्या. तर चला, भेटतो मी तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
म्हणलं मला नाही ना, मी आता तुमच्यासारखंच आधार राहायला लागलो मी.